बाकी ठिकाणी त्याला पॉलिश केली जाते.
हो.
आपल्या उद्योगाचा पाया हा पॉलिशरच्या विरोधात आहे, की जे लोक म्हणत होते बाबा वरण खाल्ले की ॲसिडिटी होते, आपण त्यांना असं वरण देणार की ॲसिडिटी होणार नाही.
विरोधात आहे. हो.
आणि आपण त्याला पॉलिश न करता आपण लेबर लावून त्यातले जे डोळ असतात, डाळ करायची म्हटलं तर डोळ येणारच.
हो. हो.
नवीन मुलांचा जो प्रश्न आहे की आर्थिक सहाय्य बँका तेवढ्या पाहिजे तेवढे सहकार्य करत नाही, तेव्हा माझं एक मत आहे, अगदी वीस लाखाचा आणि पंचवीस लाखाचा उद्योग केल्यापेक्षा अगदी तुमच्याजवळ जेवढे पैसे दोन तीन लाख आहे त्याच्यातून तुम्ही सुरू करू शकता.
करत नाही.
मी माझ्या युनिटची सुरुवात तीन लाखातून सुरुवात केलेली आहे.
बरोबर आहे.
याच्यापेक्षा कमी पैशातसुद्धा उभं राहू शकतं युनिट. जर तुमची जर इच्छाच असली तर सत्तर ऐंशी हजाराला पण डाळ मिल येतात, त्यातून तुम्ही सुरू करू शकता, तुमच्या घरी सुरू करू शकता.
बरोबर. हो. पण सरांकडून या मशीनबद्दल तसे उद्योगाबद्दल माहिती घेऊ. नमस्कार सर, आपलं नाव आणि परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव संदीप शामराव धनदर, मुक्काम पोस्ट वरवंड, तालुका जिल्हा बुलढाणा. या ठिकाणी आमच्या शेतात सुगरण घरगुती डाळ उद्योग हा उद्योग आम्ही सुरू केलेला आहे. ज्यावेळेस आपण बघतो की बरेच लोकांचं असं म्हणणं असतं की वरण खाल्लं की ॲसिडिटी होती, तर आम्ही जेव्हा आपले घरचं वरण खातो तेव्हा ॲसिडिटी होत नाही, पण जेव्हा आपण दुकानातली जी डाळ आणतो विकत मार्केटमधून ती खाल्ली की ॲसिडिटी होती. त्याच्या मुळाशी जेव्हा गेलो असं कळलं की त्याला केमिकल प्रोसेसिंग केलेली असती, त्यामुळं ॲसिडिटी होती. मग आपल्याला लोकांना जर बगर ॲसिडिटीसाठी जर चांगलं काही देता येईल आणि आपलासुद्धा उदरनिर्वाह चालेल, काही लोकांना काम मिळेल, या उद्देशातून आम्ही या प्रोजेक्टची निर्मिती केली. सुरुवातीला अगदी घरी छोट्या चक्कीपासून सुरुवात केली. नंतर आम्ही आमच्या असं वाटलं आम्हाला की आता आपल्याला मोठा प्रोजेक्ट करावा लागेल, घरून होत नाही शक्य, गिराईक जसं ग्राहक जसे वाढत गेले तसे तसे. मग आम्ही अकोल्याच्या इंज ए के इंजिनिअरिंग यांच्याकडून ही डाळ मिल विकत घेतली. हे मल्टीपर्पज यंत्र आहे, क्लिनिंग करतं सुरुवातीला, नंतर फोडणे आणि उपडणे.
इथे दाखवून
हे मल्टीपर्पज यंत्र ए के इंजिनिअरिंग अकोला यांनी बनवलेलं आहे. तर यामध्ये आपण टचिंग करणे, त्याचं ग्रेडिंग करणे, त्याला तेल पाण्याची प्रोसेसिंग करणे, अशा प्रोसेस याच्यातून करतो.
आपला स्टेप बाय स्टेप सांगा यामध्ये की आपण इथे माल टाकणार आहे, कशी प्रोसेस होते तर
बरं, आता एक सांगावंसं वाटतं की नवीन उद्योजक या व्यवसायात येताना लायसनिंगमुळं घाबरतात की आपल्याला लायसन भेटेल का, मग आपण हा व्यवसाय करायचा तर आपल्याला लायसनची अडचणी येतील का, काहीतरी खूप टेक्निकल अडचणी येतील. तर माझं नवीन उद्योजकांना सांगणं आहे की लायसनिंग ही सध्या ऑनलाईन प्रोसेस आहे, खूप सोपी आहे. आठ दिवसात लायसन भेटतं. आपण जेव्हा ऑनलाईन अर्ज करतो तेव्हा काही त्रुटी वगैरे काही असला तर तरी आपल्याला ते ईमेल करून पाठवतात आणि अगदी कुठलाही खर्च न करता चारशे ते पाचशे रुपये त्याचं लायसन निघतं एफ एस एस आय.
आपल्याला जे लायसनची पद्धत म्हणजे ऑनलाईन पद्धतीने करावं लागेल, बरोबर आहे?
हो, ऑनलाईन पद्धतीने.
बरं.
चालेल.
F S S A I या वेबसाईटवर आपण ऑनलाईन अर्ज केला की आपल्याला आठ दिवसात ऑनलाईन लायसन भेटून जातं. त्यासाठी काही जास्त कागदपत्र लागत नाही.
अ, सर आता मला एक सांगा, जे खेड्यावर, बरोबर आहे, जे नवीन उद्योग टाकणारे लोक आहे, बरोबर आहे. आता प्रत्येकाला वाटतं की आपला एक स्वतःचा व्यवसाय पाहिजे, शेतीला जोडधंदा पाहिजे, बरोबर आहे.
हो
आता तुमची इथे शेती आहे, शेतीला तुमचा जोडधंदा आहे.
हो हो.
तुम्ही आज किती मजुरांना काम दिलं?
मी इथं जवळपास दहा मजुरांना काम दिलेलं आहे.
बरोबर.
त्यांना जे उन्हाळ्यात आपलं ज्यावेळेस इतर ठिकाणी काम नसतं त्यावेळेस आपण त्यांना काम दिलेलं आहे.
आता आपल्याकडे जे डाळी बनवल्या जातात ते कोणत्या कोणत्या प्रकारच्या बनवल्या जातात, त्यामध्ये तुम्ही क्वालिटी मेंटेन कशी करता हे पण सांगाल. कोणती कोणत्या कोणत्या डाळी तुम्ही बनवता?
आपल्या शेतात होणारं जे धान्य आहे, तूर असेल, मूग असेल, उडीद आणि हरभरा, या चार प्रकारच्या डाळी आपण या ठिकाणी करतो
आता या एकाच मशीनच्या साहाय्याने बनवता.
एकाच मशीनच्या सहाय्यानं.
आता मला सांगा, जे नवीन उद्योजक आहे त्यांना आता समजा नवीन उद्योग चालू करायचा आहे, तर सुरुवातीला तुम्ही आता बेस तयार केला तर याचा खर्च किती आला, नंतर तुम्हाला मशीनचा खर्च किती आला, आपल्याला कच्चा माल केव्हा आणि केव्हा घ्यायला पाहिजेत, बरोबर आहे, ते स्टोअर वगैरे कसं करायला पाहिजे त्याचंही थोडं सांगाल.
बरं बरं. जे नवीन उद्योजक आहे त्यांना मी असं सांगू इच्छितो की आपण नोकरीच्या मागं लागतो आणि नोकरीमध्ये जे अठरा अठरा घंटे काम करून घेतात प्रायव्हेट सेक्टरमध्ये लोक, त्याच्यापेक्षा आपल्या स्वतःच्या व्यवसायात दहा बारा घंटे काम करा.
बरोबर, हां, बरोबर,
आणि स्वतःच्या व्यवसायात आपलं एक आपलं जे महाराष्ट्रातले मराठी मुलं आहे किंवा व्यवसायाला आपली भीती वाटते तर मनातली सगळ्यात पहिले भीती काढा.
बरोबर,
दुसरी गोष्ट लोकलज्जा, ती पण काढून टाका.
हो, बरोबर,
किंवा लोक काय म्हणतील मग हे डाळ विकू राहिले, हे स्टॉल लावू राहिले, सगळं मनातून काढून टाका.
बरोबर,
सगळ्या लोकांचे व्यवसाय चालतात, आपला पण चालतो आणि आपला व्यवसाय चाललाच पाहिजे.
बरोबर, चाललाच पाहिजे.
सगळ्यात पहिले मनाची खुणगाठ बांधा की मी उद्योजक होणार.
बरोबर.
आणि तुम्ही एकदा ठरवलं की मी उद्योजक होणार तर तुम्हाला कोणीच या स्वप्नापासून दूर करू शकत नाही.
जसं की आता तुम्ही सांगितलं की आपल्याला एक लाख असो दोन लाख असो त्यापासून सुरुवात करा. आता ते मशीन आहे, मशीनची कॉस्ट किती आहे तुमच्या?
आता हे माझ्या मशीनची कॉस्ट दोन लाख रुपये, पण या यातले आपण जर का अकोल्याला गेलो तिथं एक से बडकर एक मशीन सत्तर हजारापासून मशीन सुरू होतात.
हो, हो,
आपले आपण आपले जेवढी ऐपत आहे किंवा आपली जेवढं आपल्याकडे जेवढा पैसा आहे त्याच्यानुसार आपण मशीन घ्यायची आणि आपला व्यवसाय सुरू करायचा.
हो, बरोबर, हो, सुरू करायचं. बरं, आता एक तुमचं आता जे नियोजन आहे ते आम्हाला डाळी वगैरे दाखवाल थोडं.
बरं बरं. इकडे आपल्या स्वतःच्या शेतात असलेलं उडीद, ते अशा प्रकारची डाळ बनवतो आपण.
ओके.
तूर, हरभरा आणि मूग ह्या चार प्रकारच्या डाळी आपण इथं स्वतः बनवतो. त्याचा असं प्रकारे आपण पॅकिंग करतो आणि ते सध्या आपण इथूनच विकतो आहोत. सध्या आपण त्याचे कुठं डीलरशिप वगैरे दिलेली नाही.
डीलरशिप दिली नाही. आता एक सर तुम्ही आता ही जी ऑन डाळ आहे याची ऑनलाईन विक्री करू शकता.
हो, ऑनलाईन विक्री.
ज्या श ज्या कस्टमरला आता हे जे तुम्ही सांगितलं की घरगुती डाळ आहे, जसं आपण आता दुकानमध्ये पॉलिशची डाळ म्हणून घेतो, बरोबर आहे.
हो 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 हो
ज्या ठिकाणी आपल्याला तुमचा जो ग्रामीण भागात आपण डाळ तयार करतो, बरोबर आहे, घरगुती, जसं भिजवणे पद्धत, साध्या सिंपल पद्धतीने, जसं तुम्ही सांगितलं की साध्या सिंपल पद्धतीने तुम्ही बनवता, जसं की वरणाची वरण खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते.
हो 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 हो
आता तुमचं म्हणणं आहे की बा आपली जी डाळ आहे आपण जी पूर्णपणे साध्या पद्धतीने बनवतो, तर आता याची विक्री, याची क्वालिटी जी आहे त्या क्वालिटीनुसार आपण मार्केटला विक्री बी करणार आहे.
हो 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 हो.
तर तुमचा जो पत्ता आहे आता लोकांना तो सांगाल, आणि जर ऑनलाईन खरेदी करायची असली तर कशी पद्धत तुम्ही समजा त्यांना सांगाल,
आता आमचा हा जो पत्ता आहे हा आम्ही बुलढाणा ते वरवंड या रोडवर हॉटेल गारवाजवळ आमच्या स्वतःच्या शेतात सुगरण घरगुती डाळ उद्योग असा आमचा व्यवसाय आहे, रोडवरच आहे. या ठिकाणी तुम्हाला ह्या सर्व प्रकारच्या गावरान डाळी भेटतील आणि ऑनलाईनमध्ये आपण पार्सलनं त्या देऊ शकतो, सु सुविधा पुरू शकतो पार्सल.
तर सुविधा पुरवू शकतो. ओके.
ही जी मशीन आहे ही मल्टीपर्पज मशीन आहे. सुरुवातीला आपण याच्यात धान्य ग्रेडिंग करून घेतो की इथून तूर टाकायची, यात यातून त्यात चाळणं आहे, त्यात बारकी तूर वेगळी जाते, डाळ्या वेगळ्या जातात, काड्या वेगळ्या जातात, दगड खडे सगळं, आणि सारखी तूर आपल्याला भेटते.
बरं. हो. बरोबर.
ज्यावेळेस आपल्याला सारखी तूर भेटते तर आपण तिला नॅचरल पद्धतीने धुवून घेतो, धुवून त्याला दोन तीन उन्हा देतो. त्यानंतर जी सुकलेली तूर आहे ती आपण याच्यात यात टाकतो, याला रोलर म्हणतात.
हो. रोलर.
रोलरमध्ये आपण त्याला फक्त टचिंग करून घेतो, टचिंग करून यात जाते ती, परत वर जाऊन त्याचं ग्रेडिंग होतं, या हॉपरमध्ये जाते ती.
बरोबर. हो. यामध्ये याला याला काय म्हणतात? होपरमध्ये जाते.
हां, नंतर या एलिव्हेटर म्हणतात, एलिव्हेटरमधून चाळणीत जाते, चाळणीतून ती ग्रेडिंग होऊन आपण त्याला या रोटरमध्ये घेतो.
बरोबर. एलिव्हेटर. हो.
जे नवीन उद्योजक आहे त्यांना मी असं सांगू इच्छितो की आपण नोकरीच्या मागं लागतो आणि नोकरीमध्ये जे अठरा अठरा घंटे काम करून घेतात प्रायव्हेट सेक्टरमध्ये लोक, त्याच्यापेक्षा आपल्या स्वतःच्या व्यवसायात दहा बारा घंटे काम करा.
बरोबर. बरोबर.
आणि स्वतःच्या व्यवसायात आपलं एक आपलं जे महाराष्ट्रातले मराठी मुलं आहे किंवा व्यवसायाला आपली भीती वाटते तर मनातली सगळ्यात पहिले भीती काढा.
बरोबर.
दुसरी गोष्ट लोकलज्जा, ती पण काढून टाका. किंवा लोक काय म्हणतील मग हे डाळ विकू राहिले, हे स्टॉल लावू राहिले, सगळं मनातून काढून टाका.
बरोबर.
सगळ्या लोकांचे व्यवसाय चालतात, आपला पण चालतो आणि आपला व्यवसाय चाललाच पाहिजे.
बरोबर. चाललाच पाहिजे.
सगळ्यात पहिले मनाची खुणगाठ बांधा की मी उद्योजक होणार, आणि तुम्ही एकदा ठरवलं की मी उद्योजक होणार तर तुम्हाला कोणीच या स्वप्नापासून दूर करू शकत नाही.
बरोबर.
पुढचा जो नवीन मुलांचा जो प्रश्न आहे की आर्थिक सहाय्य, बँका तेवढ्या पाहिजे तेवढ्या सहकार्य करत नाही, तेव्हा माझं एक मत आहे अगदी वीस लाखाचा आणि पंचवीस लाखाचा उद्योग केल्यापेक्षा अगदी तुमच्याजवळ जेवढे पैसे दोन तीन लाख आहे त्याच्यातून तुम्ही सुरू करू शकता.
करत हो. सुरू कर.
मी माझ्या युनिटची सुरुवात तीन लाखातून सुरुवात केलेली आहे.
बरोबर आहे.
याच्यापेक्षा कमी पैशातसुद्धा उभं राहू शकतं युनिट. जर तुमची जर इच्छाच असली तर सत्तर ऐंशी हजाराला पण डाळ मिल येतात, त्यातून तुम्ही सुरू करू शकता.
बरोबर. हो.
तुमच्या घरी तेल आणि पाण्याच्या प्रोसेसिंगसाठी त्याला आत टाकतो.
घरी सुरू.
ज्यावेळेस तेल आणि हां ज्यावेळेस तेल आणि पाण्याची प्रोसेसिंग करायची असते तेव्हा आत टाकतो.
रोटरमध्ये टाकतो, बरोबर. हो.
तर सुर पहिली प्रोसेसिंग फक्त आपली तेलाची असते. जेव्हा पहिली टचिंग करतो,
तेलाची असते. आता मला एक सांगा की आपण आता तुम्ही कच्चा माल घेता, बरोबर आहे? कच्चा माल घेतल्यानंतर तुम्ही आता पहिले चाळणी करता. चाळणीनंतर त्याला
धुवून घेतो आपण, क्लीन करतो
क्लीन केल्या जाते, क्लीन केल्या जाते. क्लीन करण्यासाठी आपण हां नंतर वाळवण्याची पद्धत करता, बरोबर आहे?
आणि नंतर वाळू घालतो आपण. हो, हे असं वाळवण्यासाठी आपण प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे.
आता हो हो वाळवणे झाल्यानंतर त्याला
पहिल्या टचिंगसाठी घेतो आपण.
पहिल्या टचिंगमध्ये, टचिंगनंतर तुमची जाते रोलरमध्ये.
या रोलरमध्ये येतो तो, त्याला आपण अगदी थोडं तेल लावतो, आपलं खायचं जे तेल आहे ते.
हो, बरोबर आहे. तेल आणि पाणी जसं त्या ठिकाणी हो तेल सुरुवातीला तेल लावावं लागते जसं तसं ती प्रोसेसिंग आम्हाला पूर्ण सांगा जसं.
हां, नाही पाणी नाही लावत, सो पहिल्यांदा फक्त तेल लावतो. हे इथं माल येतो.
हो, ही प्रोसेसिंग आम्हाला पूर्ण सांगा जसं, बरोबर आहे. आता आपण कच्चा माल त्यामध्ये
सुरुवातीला आपली कच्चा मालाची ग्रेडिंग करून घ्यायचं.
ग्रेडिंग करून घ्यायची.
ग्रेडिंग करताना माल समोर येतो हा, इथून कळक येते आपली, इथून डाळ्या येतात, इथून चांगली तूर येते, खडे आणि काड्या तिकडून येतात.
हो, बरोबर आहे. हो हो, खडे आणि काड्या वेगळे येतात, बरोबर आहे.
हां, ज्यावेळेस ग्रेडिंग झाली, चांगलं धान्य आपलं ते आपण धुवून घेतो.
हो
बाहेर इथं प्लॅटफॉर्म केलेला आपण धुण्यासाठी आणि वाळवण्यासाठी.
हो,
तिथं आपण सिंटेक्सच्या टाकीत लेबर लावून धुवून आणि वाळवतो त्याला चांगले छान दोन तीन ऊनं देतो.
बरोबर.
आणि ऊन दिल्यानंतर आपण त्याला त्या रोलरमध्ये टाकतो.
तुम्ही ॲड ॲड करतो, बरोबर. बरं.
रोलरमध्ये त्याला पहिली टचिंग घेतो.
हो.
पहिली टचिंग करून माल आपण बाहेर न घेता त्याला या रोलरमध्ये टाकतो, याच्यात टाकतो.
आता मला सांग, ही प्रोसेस झाली तुमची, कच्चा माल घेणे, त्याचं ग्रेडिंग करणे, दा डाळ काड्या वगैरे, म्हणजे डाळ वेगळी, तूर वेगळी, नंतर धुवून त्याला वाळवून तुम्ही ही प्रोसेस झाली.
हं, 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 हं,
आता आता मला सांगा, डाळ जी तयार करायची, डाळीची जी क्वालिटी तुम्हाला मेंटेन करायची, बरोबर आहे, ती कशी मेंटेन करता?
हं, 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 हं. आपण त्याला पहिली टचिंगमध्ये फक्त तेलाची प्रोसेसिंग करतो, तो रात्रभर मुरू देतो.
हो, बरोबर आहे. मग पुन्हा मुरू द्यावं लागते, दा पुन्हा ठेवावं लागते.
परत हां परत दुसऱ्या दिवशी त्याला आपण दुसरी टचिंग घेतो, सेम प्रोसिजर त्यात टाकून इकडे येऊन दुसऱ्या प्रोसेसला पण आपण त्याला फक्त तेलच लावतो.
हो हो हो, तेलच लावा.
परत रात्रभर मुरू द्यायचा. आणि तिसऱ्या प्रोसेसला आपण त्याला तिथं घेतो, परत तिथून टाकतो.
हो हो हो.
त्याला तिसरी टचिंग करताना इथं आत घेतल्यावर तेल आणि पाणी सोबत देतो.
बरं. आता हा तुमचा घरगुती व्यवसाय झाला, हा झाला तुमचा.
हं, हं.
आता मला एक सांगा की तुम्ही महिन्याला जसं पर डे किती टन हे करता, याचं रनिंग किती करता, तुमचा ॲव्हरेज काय?
पर डे त्याला आपल्याला ही जी मशीन आहे ही आठ क्विंटलचा ॲव्हरेज देते, आठ क्विंटल एका दिवसाला.
हो, आठ क्विंटलचं. हो हो,
पण आपली जी प्रोसेस आहे, एकदा तूर टाकले म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट डाळ निघत नाही, त्याला आपल्याला तीन ते चार प्रोसेसिंग करावं लागतात.
डाळ निघत नाही, बरोबर बरोबर आहे.
मग आपण काय करत असतो, दर दिवशी दोन पोते पहिली टचिंग, दोन पोते दुसरी टचिंग, दोन पोते तिसरी टचिंग, हां, आणि दोन पोत्याची डाळ, म्हणजे आपलं दोन पोते डाळ फायनल होते एका दिवसाला.
हो हो, दोन क्विंटल दोन क्विंटल तुमच्या ह्याच्यानुसार, बरोबर. फायनल होते.
हां, विक्री आपण इथूनच करतो, जागेवरून विक्री करतो.
तुम्ही जागेवर विक्री करता. जर आता कोणा तुम्हाला ऑनलाईन जर ऑर्डर दिली, तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पाठवू शकता का? पार्सल
ऑनलाईन पद्धतीने आपण त्याची विक्री करू शकतो, पाठवू शकतो.
करू शकतो,
जर कोणाचा पेमेंट आला तर आपण त्यांना पाठवू शकतो.
पाठवू शकतो, बरोबर आहे. आता तुमचा मोबाईल नंबरही द्या आणि पुढचं बोलू आपण,
माझा जो मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस सव्वीस त्र्याहत्तर झिरो चार,
बरोबर.
अठ्ठ्याण्णव चौतीस सव्वीस त्र्याहत्तर झिरो चार.